हा आहे प्रोजेक्टरचा बॉक्स आणि प्रोजेक्टरसोबतच काय काय आलेलं आहे ते दाखवतो मी तुम्हाला. हे इथं लॅपटॉप लावलेला आहे, बॅग आहे आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत. तर नमस्कार सगळ्यांना, कारण काल व्हिडिओ नव्हता त्यासाठी सॉरी, कारण काल तब्येतही ठीक नव्हती आणि खूप काम होतं, कामात जरा बाहेरच गेलेलो होतो, तर संध्याकाळी यायला खूप उशीर झाला आणि मग व्हिडिओ तयार करणं आणि त्या सगळ्या गोष्टी नाही करू शकलो. पण आज त्यामुळंच मग म्हटलं आज व्हिडिओ टाकून द्यावा. तर आजचा व्हिडिओ जरा विशेष आहे, कारण आज मी बऱ्याच गोष्टी घरी आणल्या आहेत आणि त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहेत. कारण तुम्हाला तर माहिती आहे की मी वेगवेगळ्या शाळांवर जाऊन सेशन घेतो आणि सेशन घेत असल्यामुळं काय मग की सेशनसाठी बऱ्याच गोष्टी आवश्यक असतात आणि त्या सेशनसाठी आवश्यक असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या घरी आणलेल्या आहे. आणि त्यामुळं काय होणार आहे की येणाऱ्या काळात आता पुढच्या दिवाळीनंतर तर सेशन होणार आहेत बऱ्याच ठिकाणी, तर त्या सेशनसाठी खूप महत्त्वाचे डिव्हाइस मिळाले आहेत मला. तर ते डिव्हाइस आणले आहेत आणि ते डिव्हाइस कसं काम करतात वगैरे ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर त्यामुळं कामही सोपं होणार आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, म्हणजे एक मला सांगायला खूप आनंद होतो की सेलिब्रिटी कसे एखाद्या ह्याच्यामध्ये बोलतात, एक कानाला माईक लावलेला असतो, एक इथं एक हे असतं आणि पाठीला ते हे लावलेलं असतं पाठीमागून, किंवा खिशाला ते एक बॉक्स लावलेला असतो आणि त्या बॉक्समधून आवाज पास होतो आणि सगळ्यांना ऐकायला जातो. तर त्याच्यासाठीचे जे डिव्हाइस होते ते आवश्यक डिव्हाइस होते. कारण काय होतं की कधी कधी क्लासरूम खूप मोठा असतो, म्हणजे 120-200 सुद्धा विद्यार्थी असतात कधी कधी एका सेशनमध्ये, आणि मग त्या सेशनमध्ये सगळ्यांना आवाज जाण्यासाठी काय आहे की ते डिव्हाइस लागतात आणि ते म्हणजे सगळ्यांना आवाज जाण्यासाठी काहीतरी स्पीकर लागतो, डिव्हाइस लागतं, प्रोजेक्टर लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप आवश्यक आहे जेव्हा तुम्ही सेशन घेत असता वेगवेगळ्या शाळांमध्ये. तर त्यासाठीच्या आवश्यक असलेल्या वस्तू आता मी तुम्हाला दाखवतोय काय काय आणलेले आहे. तर चला, हे आहे बघा बॉक्स आहे प्रोजेक्टरचा आणि प्रोजेक्टर एक नंबर क्वालिटीचं प्रोजेक्टर आणलं आहे आणि ते प्रोजेक्टर कसं काम करतं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. हा आहे प्रोजेक्टरचा बॉक्स आणि प्रोजेक्टरसोबतच काय काय आलेलं आहे ते दाखवतो मी तुम्हाला. हे इथं लॅपटॉप लावलेला आहे, बॅग आहे आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्याही दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघा, हे सगळ्यात मेन हे आहे प्रोजेक्टर, आपलं सॉरी स्पीकर, JBLचं स्पीकर आहे आणि हे एकदम सुपर क्वालिटी स्पीकर आहे. कारण काय की हे खूप महत्त्वाचं होतं. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आहे प्रोजेक्टर. तर प्रोजेक्टरचं तुम्हाला मी दाखवतो आणि इतकं सुपर क्वालिटीचं आहे की तुम्ही जर कनेक्ट केलं ना की 0 मिनटात ते कनेक्ट होतं. आता हे बघा, इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल यूट्यूब सुरू आहे सध्या, यूट्यूबवरचं गाणं सुरू आहे. तर मी तुम्हाला लाईट बंद करून दाखवतोच की हे कसं काम करतं. या अगोदर एक आणखी एक डिव्हाइस आहे ते दाखवायचं आहे. तर हे बघा, हे डिव्हाइस मी तुम्हाला आत्ता म्हटलं होतं ना की हे जे डिव्हाइस आहे Ahuja NBA 30WL, म्हणजे हे काय आहे, व्हॉइस रेकॉर्डिंग आहे आणि हे पाठीला लावून आपण डायरेक्ट कनेक्ट करू शकतो स्पीकरला. आणि स्पीकरला कनेक्ट केल्यानंतर मी जेव्हा सेशन घेईल, वेगवेगळे विषय शिकवल सेशनमध्ये, तर ते काय करेल, डायरेक्ट आवाज तो ह्या JBLला कनेक्ट होणार. तर मी तुम्हाला आता काय करतो, माझा व्हिडिओ हे बघा, आता पहिले अगोदर लाईट बंद करतो सगळी. आणि हे बघा अशा पद्धतीनं, आणि हे रिमोट आहे, तर ह्या रिमोटवरूनच हे ऑपरेट होतं. तर हे बघा अशा पद्धतीने थिएटरचाच फील आहे, निव्वळ थिएटर फील, एक नंबर थिएटर फील आहे. आता ह्याच्यावर मूवी पण बघू शकतो, वेगवेगळ्या मूवी. आणि सेशनसाठी तर तुम्हाला सांगतो ना, असा जबरदस्त होणार आहे हा खेळ. कारण काय आहे की विद्यार्थ्यांना जेवढं चांगलं सांगता येईल तसं, आणि थिएटरचा, आणि हे जर म्हटलं ना तर हे प्रोजेक्टरची मला वाटतं किंमत काहीतरी एक 15,000पर्यंत आहे. पण प्रोजेक्टर म्हणजे प्रोजेक्टर आहे, 4K क्वालिटीसुद्धा दिसणार आहे. आता मी काय केलं आहे, फक्त इंटरनेटला कनेक्ट केलं आहे, याच्यावर सगळे ॲप ओपन होतात, आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. फक्त इंटरनेटचं कनेक्शन जोडलं की हे बघा, तुम्हाला ॲप दाखवतो मी काय काय ॲप आहे तर याच्यावर. तर हे बघा, सगळे नेटफ्लिक्स, प्राईम व्हिडिओ, सगळं सगळं अगदी ह्याच्यावर आहे, जे की आपल्याला सहज हे करता येतं. यूट्यूब, स्पॉटीफाय, किड्स, यूट्यूबसाठी सगळं जे प्राईम व्हिडिओ याचं सबस्क्रिप्शन असलं की तुम्ही सहज पिक्चरही बघू शकता, काहीही बघू शकता, वेब सिरीज बघू शकता आणि हॉटस्टार पण आहे. तर हे सगळं आहे ह्याच्यामध्ये आपल्या प्रोजेक्टरमध्ये आणि हे सगळं होणार आहे. त्यामुळं आज तर दिवसभर खूप बिझी होतो मी, खूप म्हणजे बाहेर बराच पार विमाननगरपर्यंत गेलेलो होतो. तर त्यामुळं काल पण असंच कामात होतो आणि तब्येतही खराब होती, त्यामुळं मग करता नाही आले व्हिडिओ, पण आजचा व्हिडिओ झाला आहे. तर असं आहे सगळं माझं सेशनसाठीचं नियोजन आता पुढच्या काळात. आता ह्याच्यावर आपले व्हिडिओ पण प्ले होत करताना दाखवू शकतो मी तुम्हाला. तर हे बघा, हे यूट्यूब सुरू केलं आहे आता. तर सर्च ऑप्शन कुठं दिसत नाही आहे, थांबा एक मिनटं बघतो. ते सर्च करावं लागेल आपल्याला कदाचित. हां, सर्च ऑप्शन हे इथं आपलं सर्च करूया आपण रवी. हे बघा, आपलं ब्लॉगिंगचं चॅनल ओपन होतं आहे आता. ओ रिस्टार्ट, काहीतरी प्रॉब्लेम येतो आहे नेटला, त्यामुळं ओपन होत नाही आहे. It's okay, काय नेटचं स्लो झालं असेल. तर अशा पद्धतीनं सगळं नियोजन लागलेलं आहे. तर असं होतं सगळं. आणि प्रोजेक्टर झालं आहे आता. या सगळ्या दिवाळीची बंपर खरेदी म्हटलं किंवा दिवाळीचं गिफ्ट म्हटलं तरी चालेल याला, कारण कामासाठी हे खूप गरजेचं होतं. आणि एक टेक्नॉलॉजी फ्रेंडली आहेत आपण, तर नवीन टेक्नॉलॉजीसोबत राहणं खूप गरजेचं होतं. आणि खरं सांगू का, माझं 2011मध्ये माझं स्वप्न होतं, म्हणजे मी कॉलेजला असताना मी पाहिलं होतं की प्रोजेक्टर पाहिलं होतं पहिल्यांदा मी कॉम्प्युटर लॅबमध्ये, आणि मॅडम आम्हाला प्रोजेक्टरवर शिकवत होत्या. तर प्रोजेक्टरवर शिकवत असताना असे आश्चर्य वाटलं होतं की यार आपण अशा पद्धतीचं जे पाहिलं होतं ते थिएटरमध्ये, आपण जेव्हा थिएटरला पिक्चर पाहायला जातो तेव्हा पाठीमागून रेज आलेले असतात आणि त्या पडद्यावर पडतात आणि त्याच्यातूनच आपण पिक्चर बघतो. तर मी असा विचार करायचो, यार खरं किती भारी टेक्नॉलॉजी आहे. मग मी तिथे विचारलं ते तेव्हा किती रुपयाला आहे, तर तेव्हा मला वाटतं ते 30-40 हजार रुपयाला होतं, नवीनच होतं ना तेव्हा प्रोजेक्टर. तर मग ते प्रोजेक्टर पाहिलं मी आणि म्हटलं यार आपल्याला असं आपल्याकडं असायला पाहिजे, कधी येईल काय माहिती. तर तसं पाहिलं तर ते खूप महाग नव्हतं, पण आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्यासाठीचा जो काळ लागला तो खूप वर्षांचा काळ लागला. कारण काय होतं की आम्ही रूम करून राहायचो सगळे मित्र. तर त्याच वर्षी वर्ल्ड कप होता आणि एक मित्र होता त्याच्याकडं लॅपटॉप वगैरे होता आणि आम्ही प्रोजेक्टरसाठी प्रयत्न केले होते की आम्हाला मॅच जी आहे 2011चाच होता मला वाटतं वर्ल्ड कप तो, हां, तर तो वर्ल्ड कप बघायचा होता आणि ते प्रोजेक्टरशी जोडायचं होतं आणि प्रोजेक्टरवर बघायचा होता. पण त्यावेळेस आम्हाला प्रोजेक्टर काही अवेलेबल झालं नाही आणि तेव्हापासून मग इच्छा होती की यार प्रोजेक्टर आपल्याकडं असावं. आणि त्याला आज जवळपास 10-15 वर्ष लागले तो दिवस यायला की स्वतःचं प्रोजेक्टर आज आपल्याकडं आहे. आणि ते प्रोजेक्टर इतक्या भारी क्वालिटीचं आहे, कारण काय आहे, मागच्या काही वर्षात खूप प्रगती झाली बघा प्रोजेक्टर किंवा टेक्नॉलॉजीमध्ये. आणि आताचे प्रोजेक्टर एवढे जबरदस्त क्वालिटीचे, सगळे ॲप आहे त्यात, पुन्हा 4K quality आहे, म्हणजे जसं आपण थिएटरला पाहतो तोच सेम फील आपल्याला इथं मिळू शकतो. तर ही जी गोष्ट आहे ही खरंच जबरदस्त आहे आणि ती पाहता येते आपल्याला, सहजतेनं उपलब्ध झालं आहे. तर मजा येणार आहे पुढच्या ह्याला आपल्या सेशनला आणि घरी पण एन्जॉय करता येणार आहे, कारण एवढ्या भारी क्वालिटीचं प्रोजेक्टर आणि आपल्याला सगळे मस्त पिक्चर बघता येतील त्याच्यावर, कुठले जे वेब सिरीज असतात त्या बघता येतील आणि त्या पडद्यावर बघण्याचा फील येणार आहे. कारण साऊंड पण जो JBLचा साऊंड आहे तो थिएटरचाच फील देतो आहे, म्हणजे इतकं छान. आणि आपले फ्लॅट तर तुम्ही पाहिलं आहे, मी होम टूर केली आहे, तर किती मस्त पद्धतीनं पाहता येतं. तर अशा पद्धतीनं ते होणार आहे. आणि आता राहिला विषय आपल्या स्टोरीचा, कारण 2 दिवसाचा खंड पडला. खरं तर मला खंड पडला तर मलाच खूप वाईट वाटतंय, कारण आपण ते तुम्हाला बघायची आहे व्हिडिओ आणि मी ते टाकू शकलो नाही, कारण ती माझीच चूक होती ती. तर ते मला आता इथून पुढं टाळायची आहे आणि गावाकडं जायचाही प्लॅन बनवला आहे 1-2 दिवसाचा, 1-2 दिवसानंतर. पण आता तुम्हाला मी सांगितलं होतं की मी फ्लॅट बघितले, पण बरेच फ्लॅट बघितले पण काही <clears throat> मिळाले नाही आहे. आणि the Maharashtra blog नावाच्या ताईंचा एक मेसेजही होता की आमच्या तिकडे बघू का, तर ताई असेल तर मला नक्की कळवा, मी तुम्हाला उद्या कॉन्टॅक्ट करतो. तसा जर असेल आजूबाजूला तर लक्षात ठेवा, म्हणजे मी उद्या बघूही शकेल तिकडे जर आलो तर टिंगरेनगरला किंवा विश्रांतवाडीकडं. तर ते मस्ट आहे आपल्याला फ्लॅट चेंज करणं. तर बघूया ते कसं कसं एक्झिक्यूट होतं फ्लॅट चेंज करायचं, नाहीतर मग खूप अवघड होईल. कारण आता दिवाळीला घरी जायचं आहे, दिवाळीला घरी गेलं तर 25पर्यंत तर तिकडं असेल मी, पुन्हा तिकडून परत आल्यावर नंतर फ्लॅट बघणं खूप रश होईल मला, त्यामुळं आत्ताच फ्लॅट बघून फायनल करून जायचं आहे मला. तर तुम्हालाही कोणाला जर टिंगरेनगर असेल, विश्रांतवाडी असेल का किंवा दिघी रोडला असेल, दिघीच्या जवळपास असेल, कुठेही असेल तर येरवड्याकडं असेल तर नक्की कळवा. 1 BHK, 2 BHK, 1 BHKच बघतोय मी सध्या आणि स्टुडिओसाठी वेगळं बघणार आहे, पण मग त्या अगोदर 1 BHKचं आपलं राहण्याचं फायनल करून घ्यायचं आहे, ते सगळ्यात मेन आहे आणि ते करून घेतल्यावरच मग पुढचं ठरेल. तर एक श्रद्धा शर्मा यांची कमेंट होती की मी त्यांचं नाव घेत नाही कधी कमेंटमध्ये, कधीच घेतलं नाही, तर ताई तुम्ही कमेंट करता त्याबद्दल खरंच आभारी आहे मी आणि नेहमी कमेंट करत राहा. तर श्रद्धा शर्मा नाव आहे मला वाटतं त्याचं. आता मी त्यांचं माझं नावात कन्फ्युजन होतं, मला बघावं लागेल कमेंट बॉक्समध्ये जाऊन पुन्हा एकदा, पण ते तेवढं आहे. आणि बऱ्याच कमेंट येतात आणि मागचा व्हिडिओ खूप आवडला तुम्हाला, खूप सपोर्ट केला आणि माझे विचार कुठेतरी मला मांडता येते, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण जो विचार करतो ते मांडायला भेटतं आणि त्याला ॲप्रिसिएशन मिळतं, त्याचं कौतुक होतं. म्हणजे याचा अर्थ आपण योग्य मार्गाने आहे, योग्य दिशेने आहे, योग्य गोष्टी आपण करतो आणि योग्य पद्धतीने विचार करतो, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काय आहे की आयुष्य हे सगळं विचारांवर चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आपण जसा विचार करतो तसं आपल्याला जग मिळतं. जसा चांगला विचार केला आपण, सकाळी उठल्यावर पॉझिटिव्ह असेल आणि सकाळी बाहेर पडलो तर आपल्याला सगळं खूप छान दिसतं, सगळं समाज किंवा सगळं जग आपल्याला पॉझिटिव्ह दिसायला लागतं. आणि एखादी गोष्ट आपल्यासोबत वाईट घडली आणि आपण बाहेर पडलो आणि आपल्या माइंडमध्ये जर निगेटिव्ह असेल काही थॉट, तर आपल्याला सगळं जग असं वाटतं यार किती विचित्र लोक आहे, किती. जसा आपण विचार करू तसं आपण आपल्याला दिसतं. तर हे सगळं असतं आणि मी जे विचार करतो ते तुम्हालाही आवडले आणि तुम्हाला पटले ते, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट तर आता काय गावाकडं जायचं आहे, पण कधी कधी असंही वाटतं की महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आता तुम्ही ही गोष्ट सांगितल्यानंतर तुम्ही कदाचित असंही वाटू शकतं तुम्हाला आणि तुम्ही तिकडं सुदर्शनच्या ब्लॉगमध्ये जाऊन पण कमेंट करू शकता. तर आता सगळे घरचे गेलेत, पण कसं आहे की तुम्हाला माहिती आहे कॉम्प्लिकेशन आहेत. आता बऱ्यापैकी कळलंच आहे तुम्हाला लग्नामध्ये कॉम्प्लिकेशन आहेत, पण होतं आहे काय की या कॉम्प्लिकेशनमुळेच ते लांबत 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 जातं आहे. आता मला असं वाटलं होतं की बाबा आता घरचे सगळे आले तिथं तर ॲक्सेप्ट होईल माझं लग्न आणि ते व्यवस्थित राहतील. पण जेव्हा त्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या तर त्यानंतरच सगळे गोष्टी इतक्या झटपट बदलल्या. कारण खरं तर मागच्या महिन्यातच सगळं प्रोसेस झालेली होती ह्याची लग्नाची, पण मग झालं असं की सगळं डिस्टर्बन्स आलं, हे पण सगळे गावाला गेले, निघून गेले आणि ती डेट पण इन्स्टंट आली होती आणि मग सगळं डिस्टर्ब झाल्यामुळं पुन्हा ते पोस्टपॉन झालं. तर त्याचं असं असतं की आता माझा विचार होता जो की आपण ह्या महिन्यात करून घेऊ, पण मग ते करू शकलो नाही. कारण हे जर इथं असते तर मग मला आणखी एक थोडं अवसान मिळालं असतं म्हणा किंवा एक डेअरिंग झाली असती. डेअरिंग तर तशी आहेच, पण हे सगळे घरी गेले आणि आता खरं म्हणलं तर आता इथं एवढे जण आले होते की, कारण तुम्हाला तर माहिती आहे तुम्ही ओम भाऊचे पण व्हिडिओ बघता, निरंजनचे बघता, सोनूचे बघता, सुदर्शनचे बघता. म्हणजे असं जवळजवळ आमची जवळपास 24-25 लोक आम्ही इथं झालो होतो. म्हणजे कुठलाही कार्यक्रम जरी घ्यायचा असला तर एवढ्या लोकांमध्ये आपण घेऊ शकत होतो, एवढे आले होते. पण हे अचानक गेले आणि हे कुठंतरी मग ते मला ते नको वाटलं आणि त्यामुळं मग ते पोस्टपॉन झालं. तर आता बघूया, पुढच्या महिन्यावरच गेली ही गोष्ट. म्हणजे आता हा महिना दिवाळी झाल्यानंतरच, तर नोव्हेंबरमध्येच आहे शक्यतो. पण कुठंतरी काय असतं ना की आपल्याला जर काही करायचं असेल आणि आपले मित्रपरिवार आणि घरचे जर असतील त्यामध्ये, तर खूप छान होतं सगळं. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुमच्या घरच्यांचे आशीर्वाद असतात. आशीर्वाद नसेल तर बऱ्याच गोष्टी काय असतं माहिती आहे का, आशीर्वाद म्हणजे काय की आता मी बरेच पॉडकास्ट घेतले, बऱ्याच लोकांना भेटतो ना, तर ब्लेसिंग्स खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे या ब्लेसिंग इतक्या इम्पॅक्ट करतात ना तुमच्या जीवनावर. आता समजा तुम्ही मनातल्या मनातही तुमच्यासोबत कोणी वाईट वागलं, तुम्ही त्याला तोंडावर बोलणारही नाही की बाबा तू असं का केलं का काय, पण तुमचं मन दुखावलं आणि मन दुखावल्यानंतर तुमच्या मनातून आपोआप निगेटिव्ह ब्लेसिंग्स येतात त्या व्यक्तीविषयी. आणि त्या ब्लेसिंग आल्या ना की त्या व्यक्तीला कुठं ना कुठं त्याचा त्रास होतो, असं मला वाटतं बरं का. हे प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. त्यामुळं शक्यतो काय आहे की मनातल्या मनातसुद्धा कोणाला दुखवायचं नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही, असा माझा तरी दृष्टिकोन आहे. आणि मग मी हे करत असताना जर कुणाला वाईट वाटलं घरच्यांना, तर मला त्याचं पण एक फार भीती वाटू लागली. आणि सगळे घरी गेले आणि घरी गेल्यावर पुन्हा मी असं ते घरी असताना असं काही करणं, मग ते पुन्हा त्यांना खूप जास्त वाईट वाटलं असतं. मग ह्या पेचात मी सापडलो की आता ते इथं नाही आहे, करू की नको, ते इथं असतानाही पेचात होतो की करू की नको. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं ना हे लांबत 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 खूप खूप लांबपर्यंत गेले. पण आता मला डेअरिंग करावीच लागणार आहे, कारण बऱ्याच कमेंट पण आहे की त्या कमेंट खरेही आहे की दादा आमच्या घरातही केलेलं आहे, लव्ह मॅरेज केले, इंटरकास्ट केले, इंटर रिलिजन केले, काय जे असेल ते तसं केलं आहे. नंतर कालांतराने सगळं ठीक होतं, सगळं व्यवस्थित होतं. पण आता आमच्या घरात कसं होतं की खरं सांगायला गेलं तर एक जी गोष्ट आहे की ग्रामीण भागात तर देशमुख, आता आमचं आडनाव देशमुख आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. तर देशमुखाच्या मुलांना असं करणं किंवा म्हणजे मी जर अशी काही गोष्ट केली की पूर्ण पंचक्रोशीत होणार आहे, म्हणजे सगळ्या आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा माहिती होणार आहे की काय केलं यांना, लग्न केलं, असं केलं. तर ग्रामीण भागात तसं होत असतं. पण घरच्यांना बऱ्याच भीती असतात की बाकीचे लोक, बाकीच्यांना वाईट वाटेल किंवा आपल्याशी संपर्क करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि ह्या सगळ्या गोष्टीचं कुठंतरी एक आपल्यावर इम्पॅक्ट होत असतो आणि असे इम्पॅक्ट होतात त्यामुळंच माणूस कधी कधी काय होतं की खचून जातं आतून. पण मी अजूनही स्ट्रॉंग आहे, पूर्णपणे स्ट्रॉंग आहे. मी जरी आता माझ्या बोलण्यातून ते स्ट्रॉंगेस्ट वाटत नसेल, पण मी इंटरनली स्ट्रॉंग आहे आणि ठाम आहे. त्यामुळं मी आतापर्यंत तग धरू नये. कारण काय होतं माहिती आहे का, यामध्ये डिप्रेशनच्या अशा बऱ्याच फेज येऊन गेल्या आहेत. असं नाही की या फेज येत नाही, पण मी त्या सगळ्या गोष्टींना कसं टॅकल करत आलो आहे, कारण टाळत आलो म्हणा किंवा तर ह्या सगळ्या गोष्टींना तोंड देत आलो आहे. मग ते डिप्रेशनची फेज असो, काही असो, आता त्यातून बाहेर पडलो आहे आणि आता लवकरात लवकर पुढच्या महिन्यात जर आहे तर त्याचं मी तुम्हाला डिटेल्स सांगणारच आहे की काय तारीख असेल काय नाही. त्याची आता प्रोसेस पुन्हा नव्यानं करावं लागणार आहे आणि त्या प्रोसेससाठी पैसेही भरावे लागतात, सगळं गोष्टी असतात. आणि त्यानंतर पुढचं कसं इव्हेंट करायचा, काय करायचं आहे ते ठरवणारच आहे आणि ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला तुम्हाला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. आणि हे मी आणलेला डिव्हाइस, हे डिव्हाइस नव्हता फक्त, हे एक स्वप्न होतं. कारण खूप वर्षापूर्वी असे विचार केलेली गोष्ट तिथपर्यंत पोहोचायला आपल्याला खूप काळ लागला. आणि हे वेगवेगळ्या ऑफिसमध्ये असतात, पण आपल्या स्वतःकडे असावं असं पहिल्यापासून वाटत होतं आणि ते खरंच साध्य झालं. आणि तुम्हाला ते कसं वाटलं प्रोजेक्टर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही हवं असेल तर मी त्याची कमेंट लिंक बायोमध्ये किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलही. आणि JBL म्हणाल तर त्याचाही आवाज जबरदस्त आहे, थिएटरसारखाच फील आहे त्याच्यात. तर तुम्हाला घ्यायचं असलं तर तुम्ही तिथून ते खरेदी करू शकता. तर त्याची लिंकही मी तुम्हाला टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.